आमदार साहेब.
फोटो घ्या, फोटो.
सामान्य माणसाला
आणि काम करणाऱ्या माणसाला
भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे.
निवडून दिलंय. त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असंच सदैव आमच्या पाठीशी राहू देत. प्रभाग क्रमांक
सर्व जनता.
हे विजयाचं श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
हे विजयाचं श्रेय माझे आमदार विजय देशमुख मालक देवेंद्र दादा आणि माझे पती आणि माझ्या सासूबाई मंदाकिनी पवार आणि प्रभाग क्रमांक 7 ची जनता, त्यांना मी खरंच मनापासून आभार मानते. त्यांनी आतापर्यंत माझ्या सोबत राहिले आणि शेवटपर्यंत माझ्या सोबत राहा. त्यांच्या ज्याही काही कामं असतील, त्यांच्या काही प्रॉब्लेम असेल, आतापर्यंत मला जशी मदत केली आहे किंवा मला साथ दिली आहे, तसं मी त्यांना, मी निवडून आले, मी त्यांची सगळी इच्छा 100% कामं पूर्ण करीन, एवढं मी बोलते त्यांना.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.